अरे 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 बाई वाड्यावर या. अरे काय या पुरीचं नाटकं चाललंय, पोरगी काय व्हिडिओ करते, पोरांची पाक वाट लावली, पोरं रात रातभर नुसती हलीव ते. तिच्या आईला म्हणलो ही पोरगी आज सुधरल, उद्या सुधरल, संध्याकाळी सुधरल, दुपारी सुधरल, कवा तरी सुधरल, पण ही पोरगी काय सुधरायचं नाव घेना. अरे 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 पाक वाटुळं झालं र, वाटुळं झालं. अरे मम्मी तरी गप बसतोय वय. आणि एक व्हिडिओ केला हिच्यावरती. ए बाई वाड्यावर या, जशा हायसा तशा या, सगळं गुंडळण घेऊन सगळं सगळं बोचकं बिचकं घेऊन या. बाई वाड्यावर या, लवकर या.
एकदा रोडला खड्डा पडला की तो खड्डा गाड्यांनी मोठा होत जातो आणि काही दिवसांनी एक सरकारी नोकरीवाला माणूस येतो आणि तो खड्डा भरून जातो. आणि ही गोष्ट खड्ड्यासाठी नव्हती बरं का.
अरे कुत्र्याच्या बोच्यासारखं तोंड तुझं, आणि काय बोलतीस डबल मिनिंगमध्ये असली येडचाळ करतेस. तुला किती रोस्ट केलं, तुला किती बोललं तरी तू हाय त्या जागेवर येऊन गु खातीसच. आता ताई तुझं खड्डं पण मोठं मोठं झालं असतील, भरपूर मोठं, एवढं एवढं, त्याच्यावरनं गाड्या जाऊन, त्याच्यावरनं टेम्पो ट्रक वगैरे हे ते सगळं विमानं विमानं सगळं जाऊन तुझं खड्डं पण मोठं मोठं झालं असतील. ते तुमच्या दारातलं वगैरे समोरचं ते खड्डं म्हणतोय मी, रस्त्याचं रोडचं. अरे ताई मी तुला किती वेळा सांगितलंय, आपल्या आयुष्यात, आपल्या जिंदगीत, आपल्या भूतकाळात जे जे घडले तुम्ही इथं येऊन का हागताय? तुझ्यासोबत जे जे घडले तू इथं येऊन रीलमध्ये तू व्हिडिओ बनवून लोकांनी का सांगतेस? तुझं तू ठेव की गपगार.
एक मंगळसूत्र घालून दहा आठ नऊ जपणारी तू महिना आणि माहेरी आल्यावर दहा जण उडून घेतल्याशिवाय तू काही घरी जाईना. आता तरी सुधार भटक भवानी.
आता कोण कुणावर चढतंय आणि कोण कुणावर उडतंय ते आम्हाला काय करायचं आहे, त्यांचं ते बघू देत की.
आता थंडी चालू झाली, दिवस छोटा होणार आणि खानदान मोठं होणार.
खानदान तर प्रत्येकाचं मोठं होणार आहे, पण मला तरी वाटतंय तुझं पर्सनली तुला उन्हाळा पावसाळा हिवाळा तिन्ही महिने नुसतं दे दनादन दे दनादन तेवढंच लागत असणार. कुणाचं खानदान कुणाला केवढं मोठं करायचं आहे, केवढं वाढवायचं आहे हे तू सांगायची गरज नाही, ज्याचं ते बघून घेतील. आणि तू तुझं बघून घे, तू तुझं तू काय करतेस ते बघ. तू घरात राहून तुझं खानदान मोठं कर, लोकांनी ज्ञान देऊ नको. स्वतःच्या ढुंगणाखाली काय आहे ते आधी वाकून बघ.
आजकाल थंडी एवढी वाढली आहे ना, कळतच नाहीये. स्वेटर घेऊ का तुझ्या मिठीत येऊन राहू.
माझ्या मिठीत नको ग बाबा, पाया पडतो तुझ्या, माझ्या कडेला सुद्धा येऊ नकोस, म्हणजे उद्या माझं पाहुणं पै मित्रमंडळी तुझं फॉलोअर्स मलाच म्हणू देत हीच गावलेली का तुला म्हणून. आणि एवढेच जर हाऊस असली की नाही तुला कुणाच्या तरी मिठीत जायचं, तर तुला एक सांगतो, आली आता थंडी, घाल जाड जूड आता एक मोठीशी बंडी आणि खाईत बस गरमागरम अंडी. अंडी म्हणजे ते मिनिंग जुळना म्हणून अंडी म्हणलो, नाही तर तुला अंडच खायला घालणार होतो.
दिवाळी येत आहे, फटाके उडवा फटाके, आपल्याच लोकांवर उडू नका म्हणजे झालं.
अरे काय आपल्या लोकांवरती उडू नका, काय बोलतेस, जरा तोंडाला आवर घार, जरा चांगलं काहीतरी बोल. आता माझ्या मित्राला तो आवडतेस, तो तुला लाईक करतोय, मग ते तुझ्यावरती काय, आता मला बोलताना कसं तरी गचाळ वाटतंय.
तर सगळेच पाठवते, तुम्ही तुमच्या एखाद्या सुंदर मित्राचा नंबर पाठवा, तेवढी सेटिंग तरी लागेल गरीबाची.
तू गरीब होय? अरे तुझ्याकडे कुठल्या पोरग्याचा नंबर नाही असं नाही. आणि मी माझ्या मित्राचा नंबर तुला का देऊ? माझ्या मित्राची वाट लावू? म्हणजे तू आधी गावभर हिंडून आलीस आणि तुला माझ्या मित्राचा चांगल्या चुंगल्या मित्राचा नंबर देतो, तू तिची वाट लाव. आम्ही ज्या घरात जेवतो का नाही त्या घराचा वास कधी मोजत नाही बाई.
नाही जनाची तर मनाची तर ठेव.
तू भारी तुझ्या घरी.
मी त्याच्या प्रेमात एवढी येडी ना, त्यांनी दिलेली घड्याळ मी अजून वापरते, पण मी दिलेली अंगठी विकून तो गांजा फुकत बसतो.
आता तुला असलाच गावणार होता, तू तरी कुठं साजूक तुपातली आहेस? तुला गांजा फुकणाराच गावणार, दारू पिणाराच गावणार. तू आता कुठं महाराणी पडली आहेस बाबा, तुला चांगला चुंगला मिळायला. तू बोलतेस एखाद्या येड झव्या पोरगीवानी आणि तुला कुठनं चांगला पोरगा मिळेल? आता त्या हातातलं घड्याळ विकून पण काय पैसे येतील ते त्याला नेऊन दे, ते आणि गांजा फुकू दे.
जब दिल एक था तब मोहब्बत भी एक से ही थी, अब दिल टूट गया, जितने तुकडे उतनी मोहब्बत.
म्हणजे आधी एकावरती प्रेम होतं त्यावेळी एकावरतीच होतं. आता तो तुला सोडून गेला, तुझं हे वाईट येड झवं धंदा बघून तो आता तुला सोडून गेला ब्रेकअप करून. आता जेवढं तुकडं हृदयाचं झालं तुझ्या, म्हणजे तेवढी लफडी, म्हणजे गावभर सगळी नुसती लफडीच लफडीच. ह्याच्या घरातनं पळ त्याच्या घरात घुस, त्याच्या घरातनं पळ याच्यावर. याच्या आईला ही पोरगी काय सुधारायचं नाव घेत नाही बाबा, हिला काय बोलत तेवढं कमीच आहे. मला वाटलेलं मित्रांनो की बाबा ही एकटीच येड जावी आहे, पण हिच्यासोबत हिंडणारी हिची मैत्रीण पण तिच्यापेक्षा डबल येड जावी आहे.
बघ ना साक्षी, लग्नाला एक वर्ष झालं, बाळच होत नाहीये. मग जरा जोरात करत जा. काय घरातले काम.
<laughs> आता काम करायचा आणि बाळाचा आणि जोरात करण्याचा काय संबंध आहे? काय बोलतीयस तू? अरे तुझं नाव साक्षी आहे, साक्षी नावाच्या पोरी कशा असतात मला माहिती आहे, तुझ्या पब्लिकला पण माहिती आहे, भरपूर लोकांना माहिती आहे साक्षी नावाच्या पोरी कशा असतात. आणि तू काय बोलतेस बाळ होत नाही म्हणल्यावर जोरात करायचं? याच्या आईला एवढं येडचाळ करतेस, एवढं घाण घाण बोलतेस का नाही, माझं कान बधीर व्हायला लागल्यात. तुझं हे गलिच्छ वागणं आणि तुझं हे गलिच्छ बोलणं ऐकून असं वाटायला लागले माझं हृदय असं खाली जाते सरकत सरकत आणि पोटात जाऊन कुठेतरी दडून बसतंय का काय.
ये क्या तमाशा लगा रखा है तूने?
बरं झालं असतं हिचं हे घाणेरडं बोलणं ऐकायच्या आधी माझं डोळं बहिरे झालं असतं. अरे डोळं नाही, कान बहिरं झालं असतं. हिच्या आईला हिच्या नादानं मी बी येडपट बोलायला लागलोय.
पियुष, मला तुझी आठवण आली ना, मी काय करते माहिती का? काय?
ही ही ना तुझ्या आठवण आली की हलवते, अशी हलवते अशी हलवते, पाक हलवून काढते.
गल्लीच्या बाहेर जाऊन मस्त सुट्टा मारत बसते. तू काय करते माझी आठवण आल्यावर? विमल खाते.
<laughs> विमल खाते. अरे गु का खाईत नाही सा गु? थोडा थोडा गु खावा, माणसाचा गु खावा, बाईचा गु खावा, म्हाताऱ्या कोताऱ्या बारक्या पोराचा गु, सगळ्यांचा गु असा मिक्स करा आणि खावा हे विमल खाण्यापेक्षा. याच्या आईला पिंडक्या पुरी. तर मित्रांनो आपला व्हिडिओ फक्त आणि फक्त comedy आणि एंटरटेनमेंटसाठी असतात, बाकी कोणी याला पर्सनली वैयक्तिक घेऊ नका. बाकी काय नाही, आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका.